बोलणं कमी, काम जास्त असं म्हणायला काय हरकत नाही, तरीसुद्धा प्रोटोकॉल म्हणून थोडं बोलावंच लागणार नाही. माझ्याबद्दल बोलणार नाही. व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरु, ज्यांनी मला शिस्त, वेळ, नियोजन या गोष्टीची शिकवण दिली, ते संस्थेचे सर्वांगीण विकासासाठी सतत पाठपुरावा करणारे आदरणीय पटवर्धन सर, ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, आमचे मार्गदर्शक, जिल्ह्याचे आमदार आदरणीय प्रशांत मालक परिचारक, ज्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. शालेय नियोजन कसे असावे याचे मायक्रो प्लॅनिंग शिकवणारे, शाळा शिक्षकांच्या गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवणारे माझे गुरु आदरणीय भाळवणकर सर, ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे संसार उभा करणारे, शिक्षकांचे आधारस्तंभ, शिक्षकांच्या समस्यांवर आवाज उठवून पाठपुरावा करणारे माझे आमदार, शिक्षक आमदार आदरणीय सावंत सर, पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नाना मालक कवठेकर, आमचे मार्गदर्शक कुटुंब प्रमुख आदरणीय नानासाहेब रत्नपारखी सर, वेळेला महत्त्व देणारे, अधिकाऱ्यांकडून कुशलतेने कार्य करून घेणारे आदरणीय वसंत नाना देशमुख, दरवर्षी शालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन असून तंदुरुस्त फिट पंढरपूर हे ब्रीद घेऊन अनेक स्पर्धांचे आयोजन करणारे युवा पिढीचे आयकॉन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय अभिजित आबा पाटील, ज्यांची शिक्षण संस्थेचं नाव दबदबा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, असे सेवली कॉलेजचे सर्वेसर्वा आदरणीय रोंगे सर, आमची क्रीडा शिक्षकांची मुलूक मैदान तोफ, महाराष्ट्रातील शाळा व मुख्याध्यापकांच्या समस्यांवर आवाज उठवणारे पश्चिम महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुभाष माने सर, माजी नगराध्यक्ष आदरणीय सतीशजी मुळे साहेब, कर्तव्यश्रेष्ठ व कर्तव्यनिष्ठ असे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा क्रीडाधिकारी आदरणीय नरेंद्र पवार साहेब, पंढरपूर तालुक्याचे कर्तव्यनिष्ठ उत्तम संघटक, नियोजक, अनेक मॅरेथॉन स्पर्धा गाजवणारे पंचायत समितीचे.